डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे लुच्चाईची सच्चाई. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार जी प्रसिद्ध झालेली आहे. राजकीय लुच्चाईची सच्चाई उघड करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे लुच्चाईची सच्चाई. जेव्हा सत्ताधारी विरोधक आणि विरोधक सत्ताधारी होतात, जेव्हा सत्ताधारी विरोधक आणि विरोधक सत्ताधारी होतात तेव्हा लबाडीच्या बाबतीत एकमेकांना भारी होतात, तेव्हा लबाडीच्या बाबतीत एकमेकांना भारी होतात, एकमेकांना भारी होतात. पुन्हा एकदा पहिलं कडवं, जेव्हा सत्ताधारी विरोधक आणि विरोधक सत्ताधारी होतात, जेव्हा सत्ताधारी विरोधक आणि विरोधक सत्ताधारी होतात तेव्हा लबाडीच्या बाबतीत दोघेही एकमेकांना भारी होतात, तेव्हा लबाडीच्या बाबतीत दोघेही एकमेकांना भारी होतात, एकमेकांना भारी होतात. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं, यात खोटे असे काहीच नाही, यात खोटे असे काहीच नाही हा अनुभव एकदम सच्चा आहे. यात खोटे असे काहीच नाही हा अनुभव एकदम सच्चा आहे. आपापल्या सुईनं ठरवा कोण अधिक लुच्चा आहे, आपापल्या सुईने ठरवा कोण कुणापेक्षा अधिक लुच्चा आहे, कोण कुणापेक्षा अधिक लुच्चा आहे. सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा, यात खरे खोटे असे काहीच नाही, यात खरे खोटे असे काहीच नाही हा अनुभव एकदम सच्चा आहे. यात खरे खोटे असे काहीच नाही हा अनुभव अगदी सच्चा आहे. आपापल्या सुईनं ठरवा कोण कुणापेक्षा अधिक लुच्चा आहे, आपापल्या सुईने ठरवा कोण कुणापेक्षा अधिक लुच्चा आहे, कोण कुणापेक्षा अधिक लुच्चा आहे. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे लुच्चाईची सच्चाई. जेव्हा सत्ताधारी विरोधक आणि विरोधक सत्ताधारी होतात, जेव्हा सत्ताधारी विरोधक आणि विरोधक सत्ताधारी होतात तेव्हा लबाडीच्या बाबतीत दोघेही एकमेकांना भारी होतात. तेव्हा लबाडीच्या बाबतीत दोघेही एकमेकांना भारी होतात, एकमेकांना भारी होतात. दुसरं आणि शेवटचं कडवं, यात खोटे असे काहीच नाही, यात खोटे असे काहीच नाही, हा अनुभव एकदम सच्चा आहे. यात खोटे असे काहीच नाही, हा अनुभव एकदम सच्चा आहे. आपापल्या सोयीने ठरवा कोण कुणापेक्षा लुच्चा आहे. आपापल्या सोयीने ठरवा कोण कुणापेक्षा लुच्चा आहे, कोण कुणापेक्षा लुच्चा आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं लुच्चाईची सच्चाई.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.